मस्त थंडी पडली आहे ना, अशावेळी गरम गरम सूप सार प्यायला किती बरे वाटते ना. असेच आज आपण साऊथ इंडियन स्पेशल रस्सम बघणार आहोत. गरमागरम नुसतेच प्यायला किंवा वाफळता भात आणि रस्सम किंवा इडली उडीदवडा याच्याबरोबर सुद्धा हे भारी लागते. याचा मसाला कसा करायचा तेही आपण बघणार आहोत. आंबट, गोड, तिखट चवीचे हे रस्सम खूप चविष्ट लागते. रेसिपी खूप सोपी आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स पण दिल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा पारंपरिक रेसिपी आम्ही दाखवत असतो. चला रेसिपीला सुरुवात करू. प्रथम आपण मसाला करायचा आहे. यासाठी मी 2 चमचे तूर डाळ भाजून घेते. तूर डाळ मीडियम ते लो फ्लेमवर गॅस ठेवून त्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा उडीद डाळ घातली आहे. दोन्ही डाळ्या छान खमंग भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं बघू शकता तूर डाळ आणि उडीद डाळीचा रंग बदलला आहे. आपल्या दोन्ही डाळी भाजून झाल्यात. आता 2 चमचे धणे घ्यायचे आहेत आणि त्यात 15 ते 20 मिरे घालायचे आहेत. हे दोन्ही आपण भाजून घेऊ. रस्समच्या मसाल्यामध्ये मिऱ्याचे प्रमाण जरा जास्तच असते, त्याच्यामुळे रस्समला प्रॉपर तिखटपणा येतो. तसे आम्ही आमच्या चॅनलवर जिरे मिरेचे सार ही रेसिपीसुद्धा दाखवलेली आहे, ती बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी देतच आहे. आता यात 1 चमचा जिरे घातले, हे सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेऊ. मी सांगितलेल्या क्रमानेच सर्व मसाले भाजा, म्हणजे प्रत्येक मसाला प्रॉपर भाजला जाईल. धणे आणि जिऱ्याचा रंग बदलला की गॅस बंद करायचा आणि मगच त्यामध्ये पाव चमचा मेथी दाणे घालायचे आहेत आणि बंद गॅस केल्यानंतरच हे मसाले परतून घ्यायचे, म्हणजे दाणे प्रॉपर भाजले जातात आणि कडवट राहत नाही. मसाले भाजून झाल्यानंतर 20 ते 22 कढीपत्त्याची पाने आणि 6 ते 7 बेडगी मिरची भाजायचे आहेत. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे दोन्ही जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. सर्व भाजलेले जिन्नस मी एका प्लेटमध्ये कोमट करायला ठेवलेले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचे आणि सर्व मसाले व भाजलेल्या डाळी मिक्सरमधून एकदम बारीक पूड करून घ्यायच्या. तयार आहे आपला रस्सम मसाला. एवढ्या मसाल्यामध्ये 10 ते 12 जणांसाठी पुरेसा असा रस्सम तयार करता येतो. आता आपण 4 ते 5 जणांसाठी रस्सम तयार करूया. यासाठी मी 2 चमचे रस्सम मसाला घेतला आहे. त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे ओल्या खोबऱ्याचा चव घातला आहे. रस्सम हा आंबट असतो, त्यामुळे लिंबा एवढी भिजवलेली चिंच यामध्ये मी घालत आहे. थोडेसे पाणी आणि 1 चमचा गूळ घालत आहे. याची मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची. भिजवलेली चिंच यामध्ये घातल्यामुळे ती एकजीव होते.
एकीकडे मी तेल गरम केलेलं आहे, 2 ते 2.5 चमचे तेल गरम केलं, त्यात हळद घातली, हिंग घातलं, कढीपत्त्याची 5-6 पाने घातली आणि एकदम बारीक चिरलेला टोमॅटो एक छोटा घातलेला आहे. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान परतून घ्यायचं. त्यानंतर तयार केलेली पेस्ट यामध्ये घालायची आहे. ही पेस्ट चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आणि त्यामध्ये मग पाणी घालायचं आहे. यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं, रसम पातळच असते. बघा एवढे पातळ असे हे रसम झालेले आहे. आता मात्र एक 6 मिनिटाकरता हे छान उकळायचं. त्यानंतर यात चवीनुसार मीठ घालायचे आणि मग आपले रसम तयार. बघा किती सोपी रेसिपी आहे. रसम हे सांबारपेक्षा पातळ असते आणि आंबट असते, त्यामुळे चिंच व्यवस्थित घाला. आणि हे रसम उकळताना यात थोडे पाणी पण जास्त घालायचे, कारण मसाल्यामध्ये डाळी असल्यामुळे जसे रसम उकळेल तसं ते आटते. बरं, या मसाल्यामध्ये आपण तूर डाळ वापरलेली आहे, त्यामुळे रसम करताना शिजवलेल्या तूर डाळीचा कट वेगळा वापरायची गरज नाही. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा पारंपरिक रेसिपी आम्ही नेहमीच दाखवत असतो. तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.